अहिर गवळी समाजाच्या वतीनं सतरावं वर्ष सामूहिक विवाह सोहळ्याचा ठेवलाय. कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरच्या या भव्य प्रांगणात हजारो गवळी समाजचे लोक एकत्र झाले आणि सामुदायिक विवाह सोहळ्याचा आजचा कार्यक्रम आयोजित केला. अरे गर्दी जर म्हणसाल तुफान गर्दी आहे, तुम्ही गर्दी बा इकडच्या बाजून किती गर्दी आहे तो. आणि या ठिकाणचा जो माहोल आहे ना हा वेगळाच माहोल आहे. गरीब असो श्रीमंत असो प्रत्येक जण आजच्या या सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्र झाल्या. तुम्ही पाहू शकता की काही काही जण काही काही जण दुकानाचे आपले धंदे बंद करून या ठिकाणी आले असून प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा आनंद या ठिकाणी दिसत आहे. पाठीमागं जर पाहत असाल पाठीमागं तर सध्या जे नवरदेव आहेत, नवरदेवाचं सध्या आता मंडपाच्या इकडे आगमन होत आहे. हसत नाचत गात सर्वजण या ठिकाणी येत असून एक सामूहिक विवाह सोहळ्याची वेगळीच मजा या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला पुरा पुरा आनंद घेऊ आपण. या ठिकाणी दुसरा एक नवरदेव सध्या घोड्यावर सजून या ठिकाणी आलाय आणि एक सांस्कृतिक परंपराचं जे पूजन आहे ना, जे पालन आहे ना, गवळी समाजात वेगळ्याच पद्धतीने केलं जाते. त्याचा हा सांस्कृतिक दर्शन जे आहे, सांस्कृतिक दर्शन जे आहे हे सध्या या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही हे सध्या पाहू शकता की ज्याला आपण ही निवई म्हणतो त्याचं सध्या या ठिकाणी एक पूजन चालू असून हा वेगळाच आनंद सध्या गवळी समाजाच्या सामूहिक विवाह सोहळ्यात या ठिकाणी येत आहे. सामूहिक विवाहासाठी भव्य असा पेंडॉल मंडप या ठिकाणी टाकला आहे. रात्रीची वेळ असून या ठिकाणचं जर वातावरण जर म्हणसाल तर एकदम घरगुती प्रकारचं वातावरण आहे. प्रत्येक अहिर गवळी समाजचा जो माणूस आहे या सामूहिक विवाह सोहळ्यात अरे भल्ला आनंद घेऊन राहिला राजा, अरे वेगळेच नाचून राहिला. कारण घरी जर लग्न म्हटलं त्या लग्नाची वेगळी मजा असते आणि त्या वेगळ्या मजेचा वेगळा आनंद कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी घेतला असून म्हणजे जवळपास पंधरा ते वीस हजाराच्या वर गवळी समाजचे लोक म्हणजे अकोला झाला, जालना झाला, त्याच्यानंतर चंद्रपूर झाला, पुलगाव झाला, या ठिकाणचा मोठ्या प्रमाणात गवळी समाज या ठिकाणी एकत्र या सामूहिक सोहळ्यासाठी आलाय. विशेष म्हणजे परतवाड्यातले जे गवळी समाजचे लोक आहेत ना, भल्लेच ऍक्टिव्ह आहेत ना बाबा, आणि ते ना सामूहिक सोहळा जो आहे की नाही योग्य रीतीने पार पाडत आहे. सोबत आमच्या परतवाडा शहरातले विजूभाऊ म्हणला, विजूभाऊ एक वेगळाच आनंद आहे ना बाबा, तर किती जोडपे ठेवले आणि याचा मुख्य उद्देश काय आहे?
हो, करीब पंधरा जोडपे आम्ही तिथं सामूहिक विवाह आयोजन मध्ये ठेवलेले आहे आणि याचा उद्देश हेच हेच आहे की आमचं जे समाज आहे हे एकत्रित कुटुंब सारखं आहे आणि हे एक याच्यात श्रीमंत आणि गोरगरीब जेही आहे आमचे समाज बांधव त्यांचा पूर्ण सहयोग आम्हाला भेटलेला आहे आणि आमच्या समितीचे पूर्ण कार्यकर्ता एकनिष्ठ कार्य कार्य करत आहे.
सध्या जे सामूहिक सोहळ्यातले आहेत आमचे चेतन भाऊ आहेत, या चेतन भाऊचा या ठिकाणी सामूहिक सोहळा होत आहे आणि त्या त्या गावातले लोक सध्या एकत्र येऊन वधूवराला आशीर्वाद देत आहे. एक वेगळीच मजा सध्या सामूहिक विवाह सोहळ्यात आपल्याला पाहताना दिसत असून म्हणजे एक वेगळा हर्ष उल्हास, लहान लेकरं सारेच जण या विवाह सोहळ्यात एकत्र झाले आहेत. तर माझ्यासोबत चौधरी विनिंग ट्रॉफीचे ट्रॉफीचे असणारे आमचे चौधरी भैया, चौधरी भैया एवढा मोठा समाज राजीव एकत्र येणं भल्लेच मजा येत असेल, तर याचा मुख्य उद्देश काय आहे बा? एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला याचा?
याचा मेन उद्देश्य हमारा ये है कि जैसा ये हमारे पूरे समाज के अंदर सभी तरफ हमारे जा- जालना, औरंगाबाद, नांदेड़ सभी तरफ एकत्रित होकर हम ये सामूहिक विवाह मेळावा करते हैं, जिसमें हमारे को जैसा कहते हमारे समाज के हर समाज का हर व्यक्ति इस सामूहिक विवाह सम्मेलन में आकर यहाँ पर अपना मतलब जो भी है मतलब मिलाव होकर एक में एक से संपर्क संपर्क में आ जाते हैं। और ये मेळावा यहाँ ही से परतवाड़ा से ही शुरुआत हुई है सामूहिक विवाह सम्मेलन की और ऐसा जल जालना, औरंगाबाद, नांदेड़, हैदराबाद सभी तरफ मेळावा चल रहा है। और ऐसे एकत्रित होकर हम इसका भाई सामूहिक विवाह जोड़ो सम्मेलन में पंद्रह, कभी बीस, कभी सौ, कभी पचास, ऐसे हमारा सामूहिक विवाह सम्मेलन कई वर्षों से चल रहा है निरंतर।
तर माझ्यासोबत या सामूहिक विवाह सोहळ्याचे अध्यक्ष असणारे अनिल भाऊ अकोल्यात. अनिल भाऊ, एवढा मोठा समाज एकत्र करणारा जो मजाकची गोष्ट नाही आहे, तर कोणा कोणा गावचे लोक आले आणि विशेष म्हणजे याच्यात तुम्हाला कसा कसा सहयोग भेटला?
जो कैमरे वाला है भैया, उसका कवर मिल चुका है. दो बच्चियां छोटी नन्ही मुन्नी, उन्होंने आकर
आता या सामूहिक विवाहामध्ये यामध्ये सर्वप्रथम तर आमचा अचलपूर आणि परतवाडा नगरी हा उगम स्थान आहे सामूहिक विवाहाचा. यामध्ये जिथं जिथं आमची ऐरात वसलेली आहे, बऱ्हाणपूर, खकनार आणि जालना, संभाजीनगर, नांदेड, हैदराबाद, चंद्रपूर, अकोला, अकोट आणि लहान मोठे बरेचसे गाव, तिथून सगळेजण समाजाचे एकत्र वेळ काढून पूर्ण परिवारचे परिवार कुलूप लावून आज या सोहळ्यामध्ये एकत्रित आलेले आहे. आणि हा हा वेगळाच एक प्रकारचा आनंद आहे.
आनंद आहे. सामाजिक आनंद.
आणि या कार्यक्रमामध्ये आज या सामूहिक विवाहाचा एक हे झालं आहे, रेकॉर्ड झालेला आहे की या सामूहिक विवाहामध्ये पंधरा तर लग्न होणारच आता थोड्याच वेळाने, पण या सामूहिक विवाहामध्ये पंधराही साक्षीगण इथंच झालेले आहे. नाही तर जे सामूहिक विवाहामध्ये लग्न करतात ते प्रत्यक्ष साक्षीगण वेगळं करतात, पण असं झालं नाही. हा या सतरा सामूहिक विवाह सोहळ्याचा एक रेकॉर्ड झालेला आहे की ते प- पंधराही साक्षीगण इथंच झालेले आहे.
आज जो विवाह सोहळा होत आहे त्या विवाह सोहळ्यासाठी विवाह सोहळ्यासाठी या ठिकाणी फ्रीज झाले, फ्रीजचं या ठिकाणी अ, भेट दिलं जाणार आहे.
अमोल भाऊ बोरेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, इनका भी आगमन हो चुका है.
याशिवाय कपाट आहे, हे संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला रॅक वगैरे सर्व काही दिसत असेल.
इनसे हमारी नम्र विनंती है कि अपना स्थान.
हे सर्व जे आहे या ठिकाणी जे वधूवर आहेत याले म्हणजे गिफ्ट दिलं जाणार. याशिवाय भरपूर सामान आहेत, म्हणजे जे विवाह योग्य जे सामान असते या सर्व सामानासाठी. आणि A M Dere sons and construction या कंपनीतर्फे ते कपाट दिले गेले आणि बच्चू भाऊच्या माध्यमातून फ्रीज या ठिकाणी दिल्या गेले आहेत. तुम्ही एक अ, त्याचं पाहू शकता.
श्री नामदेवराव
आणि याशिवाय काही अजूनही भरपूर काही जे यंत्र आहेत किंवा जे आपल्या प्रपंचाचे साहित्य लागते हे सर्व या ठिकाणी दिलेलं तुम्हाला. या ठिकाणी जे ड्रेसिंग दिसून राहिले शक्ती फाउंडेशनच्या वतीनं ॲडव्होकेट ठाकूर प्रमोद सिंगजी गडरेल यानं जे नवदाम्पत्य आहे त्या प्रत्येकाले हे जे ड्रेसिंग टेबल या ठिकाणी ते सदिच्छा भेट देत आहेत. याशिवाय तुम्ही जर पाहत असाल तर या ज्या कूलर दिसून राहिल्या या बाजूनं, तर ह्या कूलर ज्या आहेत बबलूभाऊ देशमुखच्या वतीनं जे काही या ठिकाणी नवदाम्पत्य आहेत ते कूलर सुद्धा भेट दिले जाणार आहे.
हमारी विनंती है ये भी अपना
पारंपरिक वेशभूषेत गवळी समाजातले या ठिकाणी नवरदेव नवरी तुम्हाला दिसत असतील आणि हे एक वेगळीच मजा आहे. असे ड्रेस आजकाल पाहायला भेटत नाही राजे, टायकोटरचं लग्न लागतात, पण या ठिकाणचं हे जे पारंपरिक आपल्या वेशात विवाह बंधनात या ठिकाणी हे जोडपं अटकणार आहे. छोटूलाल आहेत आणि सौभाग्यवती मनाली. छोटूलाल आहेत आपले नांदेडचे आणि मनाली आमच्या अचलपूर मधली आहे. हे एक नवीन विवाहिक जोड जे आहे हे सध्या या ठिकाणी विवाहाच्या बंधनात अटकणार आहे. त्याचं हे दृश्य तुम्ही पाहू शकता आणि खूप काहीतरी वेगळा असा मलईचा पोशाख यावेळेस पाहायला भेटला आहे. आजच्या विवाह सोहळ्यात महाराष्ट्रभरातून नवरदेव नवरी आलेले आहे म्हटलं भाऊ, पण हे मध्य प्रदेश मधल्या बऱ्हाणपूर या ठिकाणचे हर्ष आणि सौभाग्यवती सिमरन हे पोरगी जे आहे हे चंद्रपूर मधले आहे आणि मुलगा जो आहे बऱ्हाणपूरचा आहे. म्हणजे विविध ठिकाणचे लोक या ठिकाणी विवाह सोहळ्यात सहभाग घेऊन एक सामाजिक आनंद या ठिकाणी घेत आहेत. सौभाग्यवती मेघा आणि चिरंजीव कपिल, कपिल जो आहे परिवाले हे खकनार मध्य प्रदेश मधले आहेत आणि मेघा जे आहे आमच्या परतवाड्याची आहे. म्हणजे खकनार मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातले आणखीन एक जोडपं या ठिकाणी विवाह सोहळ्यात आपल्या लग्न बंधपात जे लग्न बंध आहे याच्यात सध्या अटकत आहेत आणि एक वेगळा आनंद म्हणजे एकदम खुल्लं वातावरण आहे या ठिकाणचं. तर चिरंजीव अक्षय आमचे अनिल भाऊ अकोले याचा पुतण्याचा बहुतेक बुरडघाटचे सोबत सौभाग्यवती नंदिनी अकोट, बुरडघाट आणि अकोटचं या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता की हे सुद्धा आज या लग्नबंधात अटकत आहेत आणि एक वेगळा आनंद आहे. तुम्ही आज जर बाजूला पाहत असाल तर एक वेगळा हर्ष उल्हास, वेगळ्या महिला, प्रत्येक जण या सामूहिक सोहळ्यात एकत्र झाले असून हजारोच्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी गोळा झाले आहेत. चिरंजीव राधाकिशन उर्फ आकाश हे हिंगोलीचे आहेत आणि सोबत मुलगी जी आहे ते मेघा हे सीतापूरचे आहे. म्हणजे दुरून दुरून एक दुरून सुद्धा जोडपं या ठिकाणी विवाह सोहळ्यात आयोजित म्हणजे एक समाविष्ट झाला आणि एक वेगळा आनंद या ठिकाणी ते घेत आहेत. चिरंजीव नवल परसराम बापू होते आमचे, त्याचा लहान मुलगा आहे नवल कडपेवाले, सोबत जे मुलगी आहे सौभाग्यवती सलोनी हे दंडेले परतवाडा आणि चंद्रपूर या ठिकाणच्या वधूवर आहेत आणि हे बी आजच्या विवाह सोहळ्यात लग्नबंधात अटकत आहेत.
पारंपरिक वेशभूषेतले या ठिकाणचे नवरदेव एक वेगळाच पेहराव पाहायला भेटून आला आणि हा सध्या नवरदेव जो आहे तो विवाहस्थळी जाताना दिसत आहे. ते पूर्ण टोप, पूर्ण असा गणवेश एक वेगळंच आहे. म्हणजे एक जे आपल्याला काय म्हणतो, आपली एक सामाजिक संस्कृती असते, त्या संस्कृतीचे पूर्णपूर्ण पालन या ठिकाणी अहिर गवळी समाजचे हे समाज बांधव करताना दिसून राहिले. पुन्हा एकदा एक नवरदेव या ठिकाणी आहे, तुम्ही पाहू शकता. एक वेगळंच वेगळंच एक जे आपण मुकुट म्हणतो तो वेगळा, बाकी त्याले तोरे वेगळे. गवळी समाजातलं एक वेगळं काहीतरी सांस्कृतिकपणा या ठिकाणी निदर्शनात येत आहे. एकदम खुश दिसणारा माणूस लग्न आहे असतं, तुम्ही पाहत असाल. आणि आता लवकरच सामूहिक विवाह सोहळ्याला सुरुवात होणार आहे. विवाहस्थळी एकही आपली धार्मिक परंपरा राहू राहू नये यासाठी प्रत्येक ठिकाणी या वेगवेगळ्या नावाच्या देवकुंड्या केल्या आहेत, तुम्ही हे पाहू शकता. आणि हे पहा, नवल परशुराम मोहनराव कडदेवाले याची एक देवकुंडी आहे. राधाकिशन आकाश म्हणजे भगत याची एक देवकुंडी आहे. कपिल परिवाले अ, खकनार हे देवकुंडी आहे. याशिवाय आणखीन या ठिकाणी आणखीन एक देवकुंडी आहे. म्हणजे लग्नातली एकही परंपरा बाकी राहू नये याची पुरेपूर काळजी घेतली आहे. म्हणजे शुभम श्यामलाल नारायणरावजी परिवाले परतवाडा, याशिवाय सौभाग्यवती कल्याणी अमृता हे चंद्रपूर या ठिकाणी हे एक जे नवदाम्पत्य विवाह बंधन त्या ठिकाणी अडकत आहे. अ, एक अ, जे तुम्ही पाहत असाल हे परतवाडा शहरातला नवरदेव आहे आणि चंद्रपूर शहरातली हे नवरी आहे. अ, चिरंजीव करण आणि सौभाग्यवती साक्षी. अ, करण आहे अमरावती, वडाळी अमरावती आणि साक्षी आहे अचलपूर मधलं. म्हणजे बाहेर गावचेही जोडपे या ठिकाणी विवाह बंधनात अटकत आहेत आणि सध्या नवरदेव नवरी स- या ठिकाणी स्थानापन्न झाले आहेत आणि लवकरच विवाह सोहळ्याला सुरुवात होणार आहे. पंकज तसेच सौभाग्यवती काजल, अ, जे अ, पंकज आहे ते आमच्या अचलपूरचे आहेत सौ आणि जे काजल आहे हे बऱ्हाणपूर मधून या लग्न सोहळ्यात आलेले आहे. म्हणजे अचलपूर आणि बऱ्हाणपूर या ठिकाणचा विवाह सोहळा आज बाजार समितीच्या या भव्य मैदानात होत आहे. अ, चिरंजीव कुंदन तसेच सौभाग्यवती अक्षिता, अ, कुंदन गोपाल मोहनलाल कोल्हापुरी अचलपुरातला नवरदेव आहे. याशिवाय अक्षिता जे आहे हे खकनार मध्य प्रदेश या ठिकाणची नवरी असून या विवाह सोहळ्यात हे सुद्धा सहभागी झाले आहेत. माझ्यासोबत माझ्या मित्रात अचलपूरचे हेमंत हेमंत दादा, काय राजू लोक आहेत, भरपूर लोक आले, तर नेमका याचा उद्देश काय आहे?
आमच्या इथं हे सामूहिक विवाह सोहळा आम्ही लोकांची पैशाची बचत करतो. अहिर समाजाची इथे कोट्यावधी रुपये या सामूहिक विवाह सोहळ्या मार्फत आम्ही वाचवलेले आहे. हे मागच्या सोळाव्या सामूहिक विवाह संमेलनाचा मी स्वतः अध्यक्ष होतो. त्यावेळेस आम्ही कमीत कमी पैशात जास्तीत जास्त बारा लोकांचे लग्न केले होते. यावेळी अनिल अकोले अध्यक्ष आहेत, त्यांनी पंधरा पंधरा जोड्यांचा इथं अं, कमी पैशात लग्न लावून देत आहे. हे खूप अं, मानाची गो- गोष्ट आहे आणि हे सगळ्या समाजांनी याचं एक अं, अनुकरण करावं आणि अशा होणाऱ्या उदळ पैशाची उधळपट्टी थांबवावी. असंच आमचा एक सामूहिक विवाह मेळाव्याचा हा उद्देश आहे. अहिर समाजाचा छोटेसा एक आमचा समाज आहे, त्याचा एक असा उद्देश आहे सगळ्यांसाठी.
अहिर गवळी समाजच्या वतीने या ठिकाणी भव्य सामूहिक विवाहाचं आयोजन केलं होतं. अरे जो लोक लय लग्नावर खर्च करतात ना, पण अहिर समाजानं एक नवीन आदर्श तयार केला. अरे किती मोठे श्रीमंत घरचे पोरं पोरी आहेत राजो. आणि खरी मजा, बाजार समिती अचलपुरात जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक एकत्र आले आणि नुसतं महाराष्ट्रातलेच नाही, मध्य प्रदेशमधले आहेत, दुरून दुरूनचे लोक या ठिकाणी आपल्या पोरापोरीचे लग्न लावत आहे. याचा उद्देश एकच आहे की सारे समाजातले लोक एकत्र आले पाहिजे, समाजातल्या लोकांची ओळख पॅक झाली पाहिजे आणि उभारा जो खर्च लग्नावर होतो की नाही तो कमी झाला पाहिजे. हा कॉन्सेप्ट मला जबरदस्त वाटला. अहिर गवळी समाजाला मी त्याच्या नवदाम्पत्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगतो राजा, खरोखर योग्य असा कॉन्सेप्ट तुम्ही या ठिकाणी निवडला आहे.